कसा करत असे गार्डन बसा बरं तुमच्या मावात नाव येते मग त्या प्रतीक प्रतीकनं कसं केलं तर त्याच्या मग तुमच्या ज्यानं मावर बी नाव येईल.
हम्म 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 हा हम्म असे असं म्हणे ना.
पकडल्यानं बसा. हम्म मागं कॅमेरा सोबत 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 ऐकू जाते ना, काय काय करू राहिले लेकरं, मस्त दिसते हो ना सबन. आणि गळम काढली तर तिथंच बसेल असता.
हम्म लक्ष द्यायले.
हा.
अय तुम्ही बसा ना जेवण करायला लेकरं तुम्ही. हा बसा ना पटकन तुम्ही, जाऊ द्या ना तिकडे. मी कारलं बनवते ना पहिले, कारलं बनवलं की जेवते मी.
ओ मम्मी, हे आहे का?
काय?
फिक्क वरण.
फिक्क नाही, तिखट आहे.
काय मग
फिक्क वरण नाही केलं आता या टायमाला. फिक्क वरण खाल्लं की पोट फुगते ना रे बाळा.
का तुम्ही?
त्याच्या अंगावर नाही उडवलं वरण. ए, सरळ.
मम्मी, इथे टाक ना मग पोळी गोळी.
हा मम्मी.
काय आहे फक्त याच्यात भाजी दे.
भाजी इकडेच खाली ठेवल्या. नाही कोण कोण आलं लाईव्ह मध्ये? अरे मोठी परात घे रे कोणू, एक मोठी प्लेट घे ना.
आ मोठी प्लेट काय ते?
हे भात घेशील नाही का त्यात? दोन तीन भात एका मग काय घेतं?
नाही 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 नाही, फक्त पोळी.
बर पोळी घे. त्या मनानं हा इथं कांदा पण आहे. हे घे भाजी.
काय रोशनी?
कोण आहे? राम काय राजकुमार दादा म्हणजे साक्षीताई. हाय रोशनी ताई, कुठे आले राहायला? अकोल्याला ताई, अकोल्याला अकोल्याला. साक्षीताई बोला, कशा मजेत आहे ना? कुठे आले राहायला? अकोल्याला आले. काय केंद्र जेवायला? काय केलं जेवायला असं का? भागवत न काय दादा जेवायला आहे तुरीचं वरण. वरण केलं, तिखट वरण. काय म्हणतात, स्वयंपाक झाला का ताई? नाही ताई, स्वयंपाक चालू आहे. झाला आता, दोन तीनच पोळ्या राहिल्या. दोन तीन पोळ्या केल्या शेवटच्या की झाल्या. आता स्वयंपाक पण झाला म्हणा मला. आरामात आरामात आहे गडी, सर्कस कमी करणार तो प्लेट पाडशील ना पण काय लेखा पोट्टा आहे.
ओ
तुम्ही खूप दिवसानंतर लाईव्ह आले ताई. हो हो बरोबर आहे साक्षी ताई. इकडे राहिले आलो ना मग म्हणून इकडे राहिले आलो तर मग ते सामान गिमान आणलं, शिफ्ट झालो. अ नाही तर नाही दिसत. माझा चेहरा नाही दिसला तरी चालते का नाही सांगा सगळेजण. माझा आवाज आला तरी चालते ना? स्वयंपाक व्हायला दोन तीनच पोळ्या राहिल्या. पोळ्या झाल्या की मग दिसते चेहरा गिरा म्हणा. मग मी बाहेर जाणार, बाहेरून बोलते तुमच्या सगळ्या संग. आता तुम्ही
सात
का बरं ते अकोल्याला राहायला आल्या? मुलाची शाळा नाही आहे आहे का? हा, मुलांची शाळा आहे ना, अकोल्यालाच आहेत ना मुलं. का ना ते?
इथं बसतो.
अ ताई, साक्षी ताई, माझी मुलं अकोल्याच्या शाळेत आहेत. इथंच बसा ना. पा तिकडे घेसान टीव्ही पुढे तिकडे घ्या, नाही तर इथं घेसान जेवण तर इथं घ्या. प्रयास दादा, तू पण जेवण करून घे बाळा. मग रात्री अकरा आणि बारा वाजले तरी चालते अभ्यासाला, काही टेन्शन नाही. मी बघत होते ताई तुमचे लाईव्ह, पण मला दिसत नव्हता तुम्ही. ताई मी घेतला लाईव्ह मध्ये, असं काही की एकदम बंदच आहे. आता दोनच दिवस झाले लाईव्ह मध्ये नाही आली मी. त्याच्या पहिले लाईव्ह मध्ये होती. तुम्ही सबस्क्राईब केलेलं नाही आहे का ताई? म्हणजे नोटिफिकेशन वगैरे तर येत असेल ना तुम्हाला मी लाईव्ह मध्ये असली की?
एखादी पुढे.